नमस्ते मित्रांनो, आज सोमवार दोन जून दोन हजार पंचवीस, आपला महसुली प्रश्नांचा सोमवार याचा भाग चार म्हणजे प्रश्न क्रमांक एकतीस ते चाळीस हे आपण आज घेऊ. प्रश्न असा आहे की जावयाचा त्याच्या सासरच्या मा मालमत्तेवर काही हक्क असतो का? तर असा हक्क राहणार नाही. जावयाला त्याच्या सासरच्या कुटुंबाचा भाग मानले जात नसल्यामुळे सासरच्या मालकीच्या मालमत्तेवर जरी त्याने सदर मालमत्तेच्या बांधकामासाठी पैसे दिले असले तरीही त्याचा कोणताही हक्क राहणार नाही. जेव्हा सासरच्या मालमत्तेवर जावयाचा ताबा असतो तेव्हा जावयाला असा युक्तिवाद करता येत नाही की त्याला त्याच्या मुलीशी लग्न झाल्यानंतर म्हणजे की त्याला त्या मुलीशी लग्न झाल्यानंतर कुटुंबातील सदस्य म्हणून दत्तक घेण्यात आले होते आणि मालमत्तेवर त्याचा हक्क आहे. जावयाला त्याच्या सासरच्या मालमत्तेवर आणि इमारतीवर कोणताही कायदेशीर अधिकार असू शकत नाही. याचा संदर्भ जो आहे तो माननीय उच्च न्यायालय केरळ यांनी डेव्हिस राफेल विरुद्ध हेनरी थॉमस <clears throat> Thomas या प्रकरणामध्ये हा निकाल दिलेला आहे. पुढचा प्रश्न घेऊ. भूसंपादन कायद्यांमुळे नोटीस प्राप्त झाल्यानंतर जमिनीची विक्री. भूसंपादन कायदा आता तुम्ही जुना नवीन दोन्ही कलमं मी याच्यात दिलेली आहेत. याच्या या कलमान्वये अधिसूचना, घोषणा किंवा नोटीस यापैकी कोणत्याही गोष्टीमुळे मूळ जमीन मालकाचा त्याच्या जमिनीवरील मालकी हक्क नष्ट होत नाही. शासनाने कब्जा घेईपर्यंत ती जमीन जमीन मालकाकडेच राहते व त्याबाबत व्यवहार करण्याचा त्याला अधिकार आहे. मात्र सदरचा व्यवहार जो आहे तो भूसंपादनाच्या अधीन राहील. सर्वसाधारणपणे त्यांनी भूसंपादन अधिकाऱ्याला कळवलं पाहिजे की मी असा असा व्यवहार करणार आहे किंवा वारस नोंदीसाठीही कळवणं आवश्यक आहे. याचा संदर्भ जो आहे तो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे, हा आपण वेबसाईटवर बघू शकता. पुढचा प्रश्न जो आहे, नोंदणीकृत ताबा गहाणखत मुदत गहाणखत याबद्दल की नोंदणीकृत ताबा गहाणखत किंवा मुदत गहाणखत गहाणखत याच्या आधारे गहाणखत धारकाचे नाव म्हणजे ज्यांनी गहाण घेतलेली आहे त्याचे नाव कब्जेदार सदरी दाखल करता येते का? तर याचं उत्तर नाही असं आहे. मालमत्ता हस्तांतरण कायदा कलम त्रेपन्न अ अन्वये ताबा गहाणखतामुळे जरी जमीन गहाण घेणाऱ्या इसमास मालमत्ता ताब्यात ठेवण्याचा हक्क निर्माण होत असला तरी त्याला मालकी हक्क प्राप्त होत नाही. त्यामुळे ताबा गहाणखत मुदत गहाणखतानुसार जमीन गहाण ठे घेणाऱ्याचे नाव जे आहे ते इतर अधिकारातच नोंदवणे आवश्यक आहे, जरी त्याचा ताबा असला तरी.
दिवाणी न्यायालयाने रद्द केलेल्या नोंदणीकृत खरेदी दस्त. दिवाणी न्यायालयाने एक नोंदणीकृत खरेदी दस्त बेकायदेशीर ठरवून पूर्णतः रद्द केले आहे. न्यायालयीन आदेशानुसार असा फेरफार नोंदवता येईल का? तर थेट असा फेरफार नोंदवता येत नाही. याची जी प्रक्रिया आहे ती आपल्याला मी समजून सांगतो की दिवाणी प्रक्रिया संहिता एकोणीसशे आठ कलम नऊ तसंच Specific Relief Act nineteen sixty one कलम चौतीस अन्वये एखाद्या मालमत्तेचे मालकी हक्क ठरवण्याचे अधिकार दिवाणी न्यायालयाला आहेत. दिवाणी न्यायालयाने नोंदणीकृत खरेदी दस्त बेकायदेशीर ठरवून पूर्णतः रद्द केले असेल तर अशा न्यायालयीन आदेशाची प्रमाणित नक्कल सह जिल्हा निबंधक म्हणजे joint district registrar J D R आपण ज्याला म्हणतो यांना पहिले सादर करणं आवश्यक असतं. दिवाणी न्यायालयाच्या आदेशान्वये सहजिल्हा निबंधक संबंधित नोंदणीकृत खरेदी खत याची जी अनुसूची क्रमांक दोन असते यामधील शेरा या स्तंभात संबंधित खरेदी खत रद्द करण्यात आली आला आहे अशी नोंद करून सदरची अनुसूची क्रमांक दोन म्हणजे एन एस टू हे ग्राम महसूल अधिकारी यांच्याकडे पाठवतात. त्या आधारे फेरफार नोंद नोंदवता येते. थेट न्यायालयाच्या आदेशानुसार नो नोंद घेऊ नये ही त्याची एकंदरीत प्रक्रिया आहे, पद्धत आहे. पस्तीस. आदेशाची फेरफार नोंद करताना नोटीस. वरिष्ठ अधिकाऱ्याच्या किंवा न्यायालयाच्या आदेशान्वये फेरफार नोंद नोंदवताना हितसंबंधित पक्षकारांना नोटीस देणे आवश्यक आहे का? तर असं आवश्यक नाही. याच्यासाठी महाराष्ट्र जमीन महसूल अधिकार अभिलेख आणि नोंदवया तयार करणे आणि सुस्थितीत ठेवणे नियम छत्तीस याच्यामध्ये असं म्हणलं की अपील आणि पुनरीक्षण याच्या आदेशाच्या फेरफार नोंदीसाठी नोटीस काढण्याची आवश्यकता नाही. परंतु माझं म्हणणं असं आहे की कुठल्याही आदेशाच्या फेरफार नोंद याच्यावर तक्रार जरी आली तरी संबंधितांनी त्या आदेशाच्या विरुद्ध अपील दाखल करणं आवश्यक आहे. फेरफार नोंदीवर त्याला तक्रार करता येत नाही. आणि जरी नोटीस काढली आणि एखाद्याची हरकत आली तर अशी हा जो आदेश असतो हा नेहमीच वरिष्ठ अधिकाऱ्याचा असतो आणि त्या आदेशाविरुद्ध जर तक्रार फेरफार नोंदीवर आली तर कुठलाही मंडल अधिकारी स्वतःच्या वरिष्ठाच्या आदेशाविरुद्ध कुठलीही तक्रार नोंद चालवू शकत नाही. त्यामुळे कुठलाही आदेश नोंदवताना त्याला नोटीस काढण्याची आवश्यकता नाही, नोटीस बजावण्याची आवश्यकता नाही. कारण की सुनावणीच्या वेळेस दोन्ही पक्षकारांना सुनावणीची संधी देऊन त्यांचं म्हणणं घेतलेलं असतं, त्यांनी त्यांचं म्हणणं सादर केलेलं असतं. पुन्हा आदेश प्राप्त झाल्यानंतर त्याला नोटीस काढण्याची आवश्यकता नाही फेरफार नोंदवताना. अर्जावरून फेरफार, कुठल्याही अर्जावरून फेरफार किंवा पंचनाम्यावरून फेरफार नोंद नोंदवता येत नाही.
नोंदणी कायदा जो आहे याच्या कलम सतरा अन्वये रुपये शंभरपेक्षा जास्त किमतीच्या मालमत्तेचं हस्तांतरण जे आहे ते रजिस्टर्ड डॉक्युमेंटनी म्हणजे नोंदणीकृत दस्तांनी झालेलं असणं बंधनकारक आहे. तसेच ताबा जो आहे हा मालकी पाठोपाठ आला पाहिजे, हे कायद्याचं तत्व लक्षात ठेवा. ताबा हा मालकी पाठोपाठच आला पाहिजे. मालमत्ता हस्तांतरण कायद्यान्वये कायदेशीर दस्त निर्माण झाल्याशिवाय कोणताही मालकी हक्क निर्माण होत नाही. त्यामुळे अर्ज किंवा पंचनाम्यावरून कुठलीही फेरफार नोंद नोंदवणे अवैध आहे. कायदेशीर नोंदणीकृत दस्त, वारस तरतुदी आणि न्यायालय किंवा वरिष्ठांचे आदेश या तीन बाबींशिवाय अन्य कोणत्याही कारणांमुळे कब्जेदार सदरी कोणताही बदल होऊ शकत नाही. छत्तीसावा प्रश्न आहे, वहिवाट पीक पाहणी प्रकरणात प्राप्त निकालांमुळे फेरफार नोंद. तर आपल्याला माहिती आहे की ज्या ठिकाणी सातबारावर ज्या व्यक्तीचं नाव कब्जेदार म्हणून दाखल आहे त्याच्याशिवाय त्याच्या व्यतिरिक्त जर एखादी व्यक्ती त्या जमिनीमध्ये वहिवाट करत असेल तर ती कायदेशीर असावी. फक्त मसल पावावर असं कोणीही वहिवाट करू शकत नाही. त्यामुळे आपल्याकडे जी तरतूद आहे एकोणीसशे एकाहत्तरच्या नियमानुसार, वरती जो नियम मी आपल्याला सांगितला त्यानुसार फॉर्म नंबर चौदा किंवा नमुना नंबर चौदा हा ग्राम महसूल अधिकारी भरून तहसीलदार यांच्याकडे पाठवतात आणि तहसीलदार चौकशी करून एका वर्षासाठी त्या व्यक्तीचं नाव दाखल करावं किंवा नाही ज्याच्या ताब्यात जमीन आहे याचा निकाल देतात. परंतु या निकालाचा जो आदेश जो आदेश आहे त्याची नोंद करताना फेरफार नोंदव नोंदवला जात नाही. ही एकच तरतूद अशी आहे ज्याच्यामुळे फेरफार नोंदवला जात नाही. त्याच्यामुळे तहसीलदारांच्या आदेशाची नोंद कुठं करावी तर थेट गाव नमुना सात ब मध्ये शेरा सदरी जो आदेश आहे तो नोंदवणे आवश्यक आहे. याचा फेरफार नोंद घेतली जात नाही, हे लक्षात ठेवा. वरिष्ठ कार्यालयाच्या शेऱ्यावरून फेरफार नोंद, कुठल्याही शेऱ्यावरून फेरफार नोंद नोंदवता येत नाही. सर्वसाधारणपणे वरिष्ठ कार्यालयाकडून नियमानुसार उचित कार्यवाही करावी असा शेरा लिहून जे काही अर्ज आहेत ते खाली पाठवले जातात ग्राम महसूल अधिकाऱ्यांकडे, परंतु अशा शेऱ्यानुसार कुठलाही फेरफार नोंदवता येत नाही, अशी कायदेशीर तरतूद नाही. काही वेळेस अशा शेऱ्यांचा वरिष्ठ कार्यालयाकडे आदेश असा चुकीचा अर्थ समजून त्यानुसार फेरफार नोंद नोंदवली जाते. पूर्वी अशा अनेक फेरफार नोंदी आम्ही बघितलेल्या आहेत. ही पद्धत अत्यंत चुकीची आणि बेकायदेशीर आहे. असा जर शेरा असेल तर वरिष्ठ कार्यालयाकडून विहित कायदेशीर पद्धत वापरून आपण त्याच्यावर कारवाई करणे अपेक्षित आहे.
काय कारवाई करायची हे जर कळलं नाही तर आपले तहसीलदार आहेत, नायब तहसीलदार आहेत, त्यांच्याकडे विचारणा करावी. ते वरिष्ठ आहेत आणि त्यांना त्यांचं कर्तव्य आहे आपल्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणं. तर काही संभ्रम असेल तर आपला तहसीलदार किंवा नायब तहसीलदार यांच्याकडे विचारणा करावी. दुय्यम निबंधकाकडे रद्द केलेले हक्कसोडपत्र हाही एक मध्ये दोन तीन ठिकाणी हा प्रश्न विचारण्यात आला. एका बहिणीने स्वतःच्या भावाच्या लाभात नोंदणीकृत हक्कसोडपत्र करून दिले होते. कालांतराने सदर भाऊ बहिणीत वाद झाल्याने दोघांनी पुन्हा दुय्यम निबंधकाकडे जाऊन आधी केलेले हक्कसोडपत्र रद्द केल्याचा नोंदणीकृत दस्त केलेला आहे आणि तो ग्राम महसूल अधिकाऱ्याला आणून दिलेला आहे. तर लक्षात घ्या, एकदा केलेलं नोंदणीकृत हक्कसोडपत्र हे पुन्हा दुय्यम निबंधकाकडे रद्द करता येत नाही. असे हक्कसोडपत्र रद्द करण्याचे जे अधिकार आहे फक्त आणि फक्त दिवाणी न्याय न्यायालयाला आहेत. हक्कसोडपत्र करणाऱ्याला हक्कसोडपत्र करून देताना त्याची फसवणूक करून हक्कसोडपत्र करून घेतले गेले आहे, त्याला हक्कसोडपत्र करण्यासाठी भाग पाडले गेले आहे किंवा हक्कसोडपत्राच्या दस्तऐवजात जो मजकूर आहे त्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे किंवा त्या हक्कसोडपत्राच्या दस्तावरील फोटोतील व्यक्ती हक्कसोडपत्र करणारी व्यक्ती नाही, दस्तावरील अंगठा किंवा सही त्याची नाही, हे सर्व दिवाणी न्यायालयामध्ये सिद्ध करावं लागतं. तरच दिवाणी न्यायालय जे आहे ते असं हक्कसोडपत्र रद्द करून देतो. मुदत कायद्याच्या तरतुदीनुसार हक्कसोडपत्र निष्पादित केल्याच्या दिनांकापासून तीन वर्षाच्या आत तो रद्द करण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल करणे आवश्यक असतं. त्याच्यामुळं दुय्यम निबंधकाकडे एखादं हक्कसोडपत्र रद्द झालं असेल तर त्याची नोंद कृपया घेऊ नये. माननीय मंत्री महसूल अथवा माननीय राज्यमंत्री महसूल यांच्या स्तरावर अर्धन्यायिक प्रकरणामध्ये दिले जाणाऱ्या स्थगिती आदेश आणि त्याची अंमलबजावणी पक्षकाराने समक्ष आणून दिलेल्या माननीय मंत्री महसूल अथवा माननीय राज्यमंत्री महसूल स्तरावर अर्धन्यायिक प्रकरणामध्ये दिले जाणारे स्थगिती आदेश अथवा अंतरिम आदेश याची अंमलबजावणी तत्काळ करणे आवश्यक आहे काय? तर एक लक्षात घ्या की माननीय महसूल मंत्री यांच्यामार्फत त्यांच्याकडे दाखल अपील, पुनरीक्षण, पुनर पुनरावलोकन प्रकरणावर पारित करे करीत असलेले जे निर्णय आहेत हा न्यायालयाच्या क्षमतेत पारित केला जात नाही, तर अर्धन्यायिक प्राधिकरण या क्षमतेत <clears throat> ते मंत्री महोदय जे आहेत ते आदेश पारित करीत असतात आणि महोदयांकडून रितसररित्या क्षेत्रीय कार्य कार्यालयांना असे आदेश मिळाल्यानंतर त्या माननीयांच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी असे आदेश आहेत. मी संदर्भ आपल्याला दिलेले आहेत, आपण <clears throat> संबंधित संदर्भानुसार जे काही शासन परिपत्रक आहेत ते वाचू शकता. माननीय महसूल मंत्री यांच्या आदेशाविरुद्ध न्यायालयामध्ये रीट याचिका दाखल केली जाऊ शकते, परंतु तोपर्यंत त्यांच्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी थांबण्याची आवश्यकता नसते. त्यामुळे कायदेशीरपणे जर आपल्याकडे एखादा आदेश आला किंवा स्थगिती आदेश आला तर त्याची नोंद आपल्याला करता येते. फक्त हा रीतसर आला पाहिजे, लक्षात घ्या. पक्षकारांनी आणून दिलेला असला तरीही आपल्याकडं मंत्रालयाकडून माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडं, त्याच्यानंतर संबंधित तहसीलदार यांच्याकडं असे आदेश पाठवले जातात. याला रीतसर आदेश म्हणतात आणि त्याच्यानंतर ते खाली ग्राम महसूल अधिकाऱ्यांना नोंदणीसाठी पाठवलेले पाठवले जातात. हे लक्षात घ्यावं. हे जे संदर्भ आहेत हे आपण जरूर वाचावेत. नेहमीप्रमाणे याची जी पी डी एफ फाईल आहे ती माझ्या वेबसाईटवर उपलब्ध आहे, आपण वाचू शकता कधीही. तर आताचा जो या सोमवारची जी प्रश्नोत्तर होती दहा, ती आपली संपुष्टात आलेली आहे. पुढच्या सोमवारी भेटू. नमस्ते, धन्यवाद.